मनोजवम मारुततुल्य वैगम्यम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम. बजरंगबली हनुमान म्हणजे शक्ती, भक्ती आणि दासत्व भाव असलेली देवता. बजरंगबली हनुमान प्रभू श्रीरामचंद्र यांचं आजन्म दास म्हणून सेवा केल्याचं आपण ऐकले, पाहिले आणि वाचले असेल. पूज्य श्री झुंड हनुमान दादा मित्र मंडळ, जुना आग्रा रोड, पंचवटी, नाशिक या ठिकाणी श्री यांच्या वतीने मंगळवार 23 एप्रिल 2024 रोजी धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात श्री झुंड हनुमान दादा यांच्या वतीने जन्म उत्सव आयोजित करण्यात आला. हनुमान जन्मोत्सव सकाळी 6 रुद्र स्वाहाकार हवन सकाळी 8 ते 11:30 पर्यंत, महाप्रसाद 12 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत, तसेच पालखी व मिरवणूक सोहळा संध्याकाळी 5 ते 10 या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी श्री झुंड हनुमान दादा मित्रमंडळ आणि इतर कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना आयोजक आणि भक्तांनी दिली.
झुंड हनुमान मित्र मंडळातर्फे मी जितेंद्र सुभाष देशपांडे. आमच्या गेल्या 20-25 वर्षापासून हा उपक्रम राबवतोय आम्ही आणि दरवर्षी आम्ही नवीन नवीन प्रकारे काही ना काही नवीन उपक्रम होतो. आता आमच्याकडे हनुमान याग म्हणून हा होता आज. हनुमान यागाचं आम्ही सर्व म्हणजे जे डोनर असतात त्यांच्यापैकी आपण जे इच्छुक असतात ते सगळे म्हणजे पूजेला बसवतो आपण. यावेळेस आमचे मित्र जाधव साहेब यांनी विड्याचे पानं दिले होते सगळ्यांना, मसाला विड्याची पानं दिले. त्यांचं 3-1 हजार लोकांचा आपण महाप्रसादाचा कार्यक्रम करतो. संध्याकाळी आपल्याकडे 5 वाजेपासून 10 वाजेपर्यंत पालखी असते. ती काळाराम मंदिर गंगेवर जाऊन अभिषेक असतो व संध्याकाळी पूर्णाहुती येऊन त्याचा आम्हाला इथे आपले पूर्णाहुती करतो. आलेल्या सर्व भक्तांचे आपण.
22/4/2024 आज हनुमान जयंती. आम्ही यंदाही दरवर्षीप्रमाणे झुंड हनुमान मित्र मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आहे. या बऱ्याच वर्षापासून आमचा कार्यक्रम हा चालू आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही रक्तदानाचं, परत अन्नदान आणि संध्याकाळी आमची मोठी पालखी मिरवणूक असते. आणि दरवर्षीप्रमाणे आमचे सगळे कार्यक्रम आमच्या सर्व मित्रांच्या वतीने, सर्व इथल्या परिवारांच्या वतीने खूप आनंदात साजरा केला जातो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.